नमस्कार, न्यूज रूम बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी ज्ञानदा कदम. संध्याकाळचे सहा वाजता सगळ्या बातम्यांचा सविस्तर आढावा घ्यायचा, पण सुरुवातीला एक धक्कादायक आणि खळबळजनक बातमी चंद्रपूरमधनं येते. चंद्रपूरमधले सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ Dr Khutematey, चेतन खुटेमाटे यांना हत्येची सुपारी दिल्याप्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे Dr Khutematey यांच्यावर आपल्याच मेहुण्याच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. त्यामुळे चंद्रपूर शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. सारंग पांडे आपल्यासोबत आहे. सारंग, हे सगळं प्रकरण काय आहे आणि या डॉक्टरांची पार्श्वभूमी काय आहे?
ज्ञानदा, हे डॉक्टर चेतन खुटेमाटे जे आहे हे चंद्रपूर शहरातले अतिशय प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ आहे. यासोबतच अनेक सामाजिक संस्था हे जोडल्या गेलेले आहे. त्याच्यामुळे चंद्रपूर शहरातले एक अतिशय प्रसिद्ध आणि वलयांकित असं व्यक्तिमत्व आहे. आणि यांच्यावर आज जेव्हा दुपारच्या दरम्यान स्वतःच्या मेवण्याचा खुनाचा कट रचल्याचा जेव्हा गुन्हा दाखल तेव्हा झाला तेव्हा अक्षरशः चंद्रपूर शहरात खळबळ माजली. खरं म्हणजे आज सकाळ या सर्व प्रकरणाला सुरुवात झाली जेव्हा Dr Khutematey यांचा जो मेहुणा आहे डॉक्टर मनीष मुसळे हा आज लोकल क्राईम ब्रांचला आला, स्थानिक गुन्हे शाखेला, आणि त्यांनी आपल्या जावयानीच आपल्याला मारण्यासाठी तब्बल एक कोटी रुपयांची सुपारी दिलेली आहे हे सांगितलं. हे ऐकल्यावर पोलिसांनाही सुद्धा काही वेळ विश्वास बसला नाही. मात्र त्यांनी आपला जो दावा होता एक कोटीच्या सुपारीचा याच्यासाठी काही एव्हिडन्स प्रूफ केले, म्हणजे मोबाईलचे रेकॉर्डिंग आणि जे ऑडिओ रेकॉर्ड असतं त्याच्यातले जे ऑडिओ होते ते त्यांनी एलसीबीला दिले आणि एलसीबीने त्याची जेव्हा पूर्ण खात्री केली त्याच्यानंतर संपूर्ण संपूर्ण गुन्हा दाखल झालेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्यासोबतच एक सर्वात मोठा धक्कादायक खुलासा याच्यामध्ये असा झाला की ज्या व्यक्तीला ही सर्व सुपारी देण्यात आली होती, सिंधू मिसाला, जो चंद्रपूर शहरातला अतिशय कुख्यात गुंड आहे, त्यांनी सर्वात मुख्य भूमिका निभावली हा कट उघडकीस आणण्यास.
हम्म हम्म हम्म
खरं म्हणजे हा जो सिंधू मिसाला आहे हा डॉक्टर मनीष मुसळे आणि
हा सारंग, ही सुपारी ही सुपारी नेमकी का देण्यात आली, त्याच्या मागचं कारण काय आहे?
याच्या मागचं मेन कारण असं आहे की Dr Khutematey जे आहे यांचे पत्नीसोबत त्यांच्या पत्नीसोबत काही पारिवारिक वाद आहे आणि त्याची डिव्होर्सची केस सुद्धा कोर्टात चालू आहे आणि त्या संबंधात डॉक्टरांवर काही गुन्हेही दाखल झाले आणि त्यांची पत्नी त्यांच्यापासून विभक्त झाले.
हम्म हम्म ठीक आहे,
पत्नीला जी मारहाण आणि इतर प्रताडणा होत होती त्याचा राग धरून त्यांचे जे मेहुणे होते डॉक्टर मनीष मुसळे यांनी Dr Khutematey विरोधात अनेक जागी तक्रारी दिल्या होत्या, विशेषतः इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असो किंवा चंद्रपूर महानगरपालिका असो किंवा बांधकाम विभाग असो, आणि त्या सगळ्यांचा राग जो होता तो Dr Khutematey यांच्या मनात होता आणि त्या रागामुळेच Dr Khutematey यांनी कायमची जी त्रास आहे डॉक्टर मुसळे यांचा तो संपवण्यासाठी एक कोटी रुपयांची सुपारी सिंधू मिसालायला दिली होती.
नक्कीच. हम्म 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 निश्चितपणे म्हणजे कौटुंबिक वादाची पार्श्वभूमी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाला आहे. या सगळ्या संदर्भात पोलिसांनी काय म्हटलेलं आहे, त्यांची प्रतिक्रिया काय आहे तीही जाणून घेऊया.
Dr Khutematey आणि मुसळे हे नातेवाईक आहेत. कौटुंबिक वाद होता. या प्रकरणाला कौटुंबिक वादाची पार्श्वभूमी आहे. त्या पार्श्वभूमीच्या ते कौटुंबिक वाद आहे त्याचं पर्यवसान या कटामध्ये झालेलं आहे. तर आजपर्यंतच्या म्हणजे गुन्हा दाखल झाल्यानंतर जो काही प्रायमाफेसी आम्ही तपास केलेला आहे त्यामध्ये हे प-, निष्पन्न झालेलं आहे. आपल्याकडे काही डिजिटल एव्हिडन्स आहेत. पुढील तपासामध्ये आणखीन आपण अधिकाधिक पुरावे निश-, निष्पन्न करू यामध्ये.